Sanej Ayurvedic food supplement and medicine.
महाराणी येसूबाई यांचे स्मृतीस्थळ व्हावे यासाठी रत्नागिरी जिल्हाधिकारी कार्यालयावर उपोषण. रत्नागिरीचे जिल्हाधिकारी कार्यालयासमोर या उपोषणाला सुरुवात झाली आहे. महाराणी येसूबाई यांचं माहेर रत्नागिरी जिल्ह्यातील संगमेश्वर तालुक्यातील शृंगारपूर गावात महाराणी येसूबाईचं स्मृतीस्थळ व्हावं यासाठी शृंगारपूरचे ग्रामस्थ आणि सरपंच विनोद पवार उपोषणाला बसले. शृंगारपूर ग्रामस्थांसोबत साताऱ्याचे माजी उपनगराध्यक्ष सुहास राजे शिर्के देखील उपोषण करत आहेत.
उपोषणाला बसलायत, कोणकोणत्या मागण्या आहेत आपल्या?
छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज, महाराणी येसुबाई यांचे पदस्पर्शाने पावन झालेली रत्नागिरी जिल्ह्यामध्ये अ, शृंगारपूर ही भूमी आहे. सदरील ठिकाणी अ, महाराणी येसुबाईंचं स्फूर्तीस्थळ प्रचितगडाच्या पायथ्याशी आम्हाला पाहिजे, ही आमची प्रमुख मागणी आहे. त्या मागणीसाठी दोन ते तीन वर्ष आम्ही आणि ग्रामपंचायत मिळून शासनाचा पाठपुरावा करत आहे. सगळं प्रकर्षण प्रकरण जिल्हा परिषद अ, कडून, पोलीस डिपार्टमेंटकडून, टाउन प्लॅनिंगकडून कलेक्टर ऑफिसमध्ये प्रलंबित आहे. याच्यावर शासनानं त्वरित लक्ष घालावे आणि अ, फंड टाकून सदरसे नावाला साजेसे स्फूर्तीस्थळ तयार करून द्यावे, ते ग्रामपंचायतीच्या तरा ताब्यात द्यावे. ग्रामपंचायत त्याचं अ, देखभाल करण्यास तयार आहे आणि आमच्याबरोबर ग्रामपंचायत शृंगारपूर सरपंच, ग्रामस्थ सर्वजण आहेत.
आपलं नाव?
मी सुहास आबासाहेब राजे शिर्के.
Paras mobile accessories and electronics, mobile व टी व्ही रिपेरी, मोबाईल व सर्व डिश रिचार्ज. आमचा पत्ता चौतीस ऑब्लिक दोन ऑब्लिक एकोणचाळीस, सत्तर फूट road, new Padshahpeth, Solapur. Mobile number सत्याहत्तर चव्वेचाळीस नव्याण्णव सहासष्ट अठ्ठावन्न आणि पंच्याण्णव पंचेचाळीस सेहेचाळीस चौऱ्याऐंशी त्र्याहत्तर.